म्हातारे बाजार जायचा.
ए राधे, बाजारी चालल्यात खरं, परंतु सारी तयारी झाली का?
हो, साध्या झाले बघ. कोण दही, कोण तूप, कोण लोणी असं घेतलंय बघ. आणि त्याबरोबर त्या शृंगार देखील गेलाय.
ये बाई, हे झालं तुमच्या आमच्यासाठी का, परंतु हे माझे रसिक जण आलेत ना, त्यांच्यासाठी काय घेतलं तुम्ही?
ते सांगितलं पाहिजे.
हो, तेही सांगितलंच पाहिजे.
बरं सांगते, युगानुगे मी आहे श्रीकृष्ण कन्यांची वेडी.
काय म्हणाली तू? आहे श्रीकृष्ण कन्हैयांची वेडी.
युगानुगे मी आहे श्रीकृष्ण कन्यांची वेडी आणि या साऱ्या जनतेला आले राधा आणि कृष्णाच्या प्रेमाची गोडी.
लय छान, चल हो माग. अगे तू नंदा ना ग, मग येतेस की नाही तुझ्या नवऱ्याचं?
होय मावशी. होय, मला की नाही माझ्या नवऱ्याची घ्यायची सवय आहे, समजलं?
समजलं, परंतु काय घ्यायची सवय ते नाही समजलं.
अगं मावशी, नाव ग.
मग घे की लवकर.
ऐकत इंग्रजीत गवता म्हणता ग्रास.
कोण ग शिरला घरात?
अगं मावशी, घरात नाही ग, इंग्रजीत गवता म्हणता ग्रास.
हा मग
हे आमचे रातभर देतात त्रास.
कसला ग देतात त्याला पिऊन?
अगं मावशी, पिऊन ग.
म्हणजे तुझा गोब एवढा आहे तर
अगं मावशी, फॅशन म्हणून पितो आणि तुझा ग.
तुझा फॅशन म्हणून पितो आणि माझा मेला म्हातारा म्हणून पितो. तुझा पण गोब एवढा आणि माझा पण गोब एवढा. म्हणून राजे आपल्या हातात काय?
काय ग मावशी?
अगं वेळच तेवढा. चला लवकर.
मावशी, तू आम्हा पोरी पोरीला सांगितलंस आणि तुला कधी घेणार?
काय झालं आता?
मावशी घ्यायला पाहिजे बघ. मावशी, तुला घ्यायच लागेल बघ.
अगं मेली नो, पण काय घ्यायला पाहिजे हे तरी सांगा. मग हे कधी सांगायचं? अगं मेली नो, माझी साडी ओली झाली ना. आता थंडीच्या दिवसात कशाने होणार? घाम आलाच ना. तुम्हाला काय वाटलं?
मावशी, आम्हाला भलतच वाटतंय.
काय तुम्हाला भलतच वाटलं? तुम्हाला मेलीनो भलतच वाटणार. अगं राधे, अगं ऐक, अगं पप्पी नाही दिली म्हणून माझे ते बसले होते रुसून.
काय मावशी?
हा, अगं पप्पी नाही दिली म्हणून माझे ते बसले होते रुसून आणि माझ्या बाबूरावाचं नाव घेते पाच गडी राखून.
पाच गडी आणि ते काय झाली ग?
हा, पाच गडी. अगं तुम्हाला नाही कळायचं. अगं राखीव आहेत ते, एखादा मध्ये गसकला तर.
असं होय.
हा, मग लवकर.
तर तर
अगे राधे, बाजारी चाललं खरं, पण विक्रीसाठी कोणता माल घेतला तोही सांगा.
काय झालं ग? ते सांगितलं पाहिजे.
ये बाई, तशी काय माझी बळजबरी नाही, पण मी काय म्हणते, समजा ही एखादी पोरगी जायची त्या लोणीवाल्याच्या दुकानात आणि त्यांना म्हणायची दुधू घेता का दुधू, मोठी पंचायत होईल. म्हणून विचारते कोणता माल घेतला असेल तोही सांगा.
बरं सांगते, एक एक वितला दोन इचरुंद.
काय म्हणाली? एक वीत लांब आणि दोन इंच रुंद.
एक वितला दोन इचरुंद, लाल भडक माल कडक. आणि मावशी हवं तर दाबून बघ परत बघ.
ए तुझा माल दिसायला लाल भडक असला तर चालेल, पण कडक नको ग बाई.
अगं मावशी, माझा माल दिसायला जरी बाहेरून कडक असला ना तरी आतून बघ मऊ आणि लुसलुशीत आहे.
हा
अगं मावशी, या राधेचं माल मऊ मऊ आहे काय, लुसलुशीत आहे काय ग?
काय झालं आता तुला? काय म्हणलं? मऊ आहे काय, गुसगुशी आलाय, आली मोठी. चल हो माझ्या.
अगं मावशी, तुला समजलं नाही?
आता सांगितल्यावर समजणार कसं?
अगं मावशी, कोकण पेप्सी बघ.
कोकमची अशी होय, लय छान. तू काय घेतलास?
अगं मावशी, मी घेतलाय रवा.
तू घेतलास रवा, परंतु पोरी हा रवा पाडलेला घेतलायस का दळलेला ग?
अगं मावशी, तुमच्या रवा काय पाडतात का ग?
नाही नाही, आमच्याकडे सवार रवा सगळ्यांना दळतात, म्हणून तुला विचारलं रवा पाडलेला घेतलाय का दळलेला तो?
मी घेतलाय रवा आणि त्यात थोडी टाकली साखर.
आता मरायला त्या साखर कशाला टाकली?
अगं मावशी, शिरा गोड व्हायला नको का ग?
म्हणजे शिरा गोड होण्यासाठी त्यात टाकली तू साखर. आणि काय केलंस?
हॅलो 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 बघ.
ए पोरी, जास्त हलवू नको, नाही तर मध्येच दांडा मोडायचा.
अगं मावशी, अगं मावशी, तसा कसा मोडेल, दांडा माझ्या नवऱ्याचा आहे.
हा दांडा तुझ्या नवऱ्याचा आहे. हे राधे, ही बघ काय म्हणते बघ, दांडा माझ्या नवऱ्याचा आहे.
काय केलं ग? अगं मावशी, तसं नाही बघ.
हा मग?